Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक घराच्या अंगणातून चिमुकल्याला उचलून बिबट्या झाला फरार. वडनेर कारगिल गेट येथील थरारक घटना, परिसरात भीतीचे सावट. वडनेर कारगिल गेट परिसरात रात्री घडलेल्या धक्कादायक घटनेने परिसरातील नागरिक हादरले आहेत. आर्टिलरी सेंटरमधील जवानांच्या घराच्या अंगणात खेळत असलेल्या अवघ्या दोन वर्षाच्या ऋत्विक गंगाधर ह्याला बिबट्याने झडप घालून उचलून नेले. प्रत्यक्षदर्शीच्या मते रात्री सुमारे दहा वाजता घडलेल्या या घटनेत बिबट्याने चिमुकल्याला थेट वालदेवी नदीलगतच्या जंगलात घेऊन गेल्याचे दिसून आले. या प्रकारामुळे प्र परिसरात प्रचंड भीती व संतापाचे वातावरण निर्माण झाले. याआधीही याच भागात आयुष भगत या बालकावर बिबट्याने जीवघेणा हल्ला करून त्याचा मृत्यू घडवून आणला होता. त्यानंतर गावकरी, लोकप्रतिनिधी व नागरिकांनी वन विभागाच्या विरोधात मोर्चा काढून तीव्र आंदोलन केले. आता पुन्हा एकदा तशाच स्वरूपाची घटना घडल्याने नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. घटनेची माहिती मिळताच वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी सुनील निर्मळ यांनी घटनास्थळी धाव घेतली. विशेष पद्धतीने ड्रोनच्या सहाय्याने शोधमोहीम सुरू असून वडनेर गेट, वडनेरगाव, विहितगाव परिसरातील दोन ते पाच हजार नागरिकांसह जवान मोठ्या प्रमाणावर शोध घेत आहेत. मात्र अद्याप चिमुकल्याचा थांग पत्ता लागलेला नाही. दरम्यान या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये भीतीचे सावट आहे. कुटुंबियांसह संपूर्ण गावकरी हवालदिल झाले. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, नाशिक रोड, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.